नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आणि त्याचबरोबर मनापासून सॉरी, मी गेले काही महिने चॅनलवर रेग्युलर राहू शकले नाही त्यासाठी. पण यापुढे नक्की आपण आठवड्यातून किमान दोनदा तरी भेटणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मी व्हिडिओ अपलोड करत नसताना देखील माझा यूट्यूबचा परिवार वाढत होता आणि पोस्टवरून देखील बरेच लोक मला व्हॉट्सअप ग्रुप आणि सेशनला जॉईन झाली. त्याचबरोबर ज्या लोकांनी माझे पर्सनल सेशन्स घेतले त्यांना माझ्या इमोशनल E F T आणि hooponopono हिलिंगचा प्रचंड फायदा झाला, याचा मला मनापासून आनंद आहे. जोपर्यंत आपण स्वतः ओपन माइंड आणि रिसिव्हिंग मोडमध्ये येत नाही तोपर्यंत अशा गोष्टी पॉसिबल होत नाही, यावर माझा जाम विश्वास आहे. म्हणूनच मी आज एक अनाऊन्समेंट घेऊन आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला मानसिक, भावनिक आणि शारीरिक स्तरावरती काम करता येईल आणि स्वतःची एक इमोशनल ट्रान्सफॉर्मेशन जर्नी अचीव करता. आपण एक सप्टेंबरपासून नव्वद दिवसांसाठीचा मॅनिफेस्टेशन आणि हीलिंग सक्सेस प्रोग्राम सुरू करत आहोत. मान्य आहे, कालावधी थोडासा जास्त आहे, पण तो गरजेचा आहे, कारण नुसतं नॉलेज घेऊन उपयोग नाही, तर त्याचं आचरण करणे, त्याची प्रॅक्टिस करणे रोज खूप महत्त्वाचे आहे. तरच त्याचे प्रभावी रिझल्ट्स आपल्या जीवनात आपल्याला प्रत्येक स्तरावरती अनुभवायला मिळतील. कारण कोणतीही नवीन सवय अंगीकारायला, जोपासायला आणि नंतर ती आपल्या रुटीनचा एक भाग होण्यासाठी किमान नव्वद दिवसांचा तरी वेळ लागतो. म्हणून नव्वद दिवसाचं मॅनिफेस्टेशन प्रोग्राम महत्त्वाचा आहे. या प्रोग्रामची एनर्जी एक्सचेंज तीन महिन्यांसाठी अगदी वाजवी आहे. एनर्जी एक्सचेंज का? तर प्रत्येक गोष्टीची एक व्हॅल्यू असते आणि जेव्हा आपण पे करतो तेव्हाच आपण अटेन्शन, सिरियस राहतो, अकाउंटेबल असतो आपल्या ॲक्टिव्हिटीजबद्दल, आपण रिस्पॉन्सिबिलिटी घेतो आपल्या ॲक्शनची आणि याही पलीकडे जाऊन आपण वर्दी आहोत, डिझर्विंग आहोत, ही भावना काहीतरी वेगळीच सुखदायी आहे, आल्हाद देऊन जाणारी आहे. तर शक्य असेल तर नक्की या कार्यक्रमाचा भाग बना आणि तुम्हाला स्वतःला पूर्णपणे सकारात्मक दृष्टीने बदलून टाकण्यासाठी एक प्रामाणिक संधी स्वतः स्वतःला द्या. कार्यक्रमाची सखोल रूपरेषा मी ऑलरेडी पोस्टमध्ये शेअर केलेलीच आहे, पण त्याहीपेक्षा जास्त emotional healing मॉडॅलिटीजचा आपण वापर करून घेणार आहोत आपले मॅनिफेस्टेशनची जर्नी स्मूथ आणि एफर्टलेस करण्यासाठी. यामध्ये emotional freedom technique, advance hooponopono prayer, angel therapy, creative visualisation आणि शक्य झाल्यास आपण पास्ट लाईफ रिग्रेशनचे सेशनही घेणार आहोत.
या सर्वांमुळे तुम्हाला समजेल की अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला थांबवत आहे तुमच्या यशापासून आणि त्याचं नक्की रूट कॉज कुठे दडलेला आहे. तुमच्यामध्ये असणाऱ्या आंतरिक खजिन्याची तुम्हाला चावी सापडेल. तर स्वतःमध्ये असणाऱ्या अमर्याद शक्तीचा वापर करून मॅनिफेस्टेशनची जर्नी एफर्टलेस आणि स्मूथ करण्यासाठी नक्की या कार्यक्रमामध्ये स्वतःला एनरोल करा आणि इमोशनली, मेंटली, फिजिकली स्वतःमध्ये हील करण्याची जी काही पॉवर आहे ती बाहेर काढा. जोपर्यंत आपण आतून कंटेंट म्हणजे समाधानी, आनंदी आणि प्रेमाने भरत नाही तोपर्यंत त्याचे रिझल्ट्स आपण बाहेरच्या जगात पण अनुभवू शकत नाही. ज्यांना कोणाला हा प्रवास माझ्यासोबत सुरू करायचा असेल आणि त्यांना या कार्यक्रमाची आणखीन माहिती हवी असेल त्या सर्वांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आणखी एन्क्वायरी करू शकता. खूप लिमिटेड सीट्स आहेत, तर लवकरात लवकर स्वतःला रजिस्टर करा, कारण वेळही खूप कमी आहे. सो लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःच्या मनाची आणि स्वतःची भरपूर काळजी घ्या.